राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये मस्साजोग या गावचे सरपंच santosh Deshmukh यांची जी अत्यंत क्रूर आणि निर्घृण हत्या झाली त्या गोष्टीला आता जवळपास 3 महिन्याचा कालावधी हा उलटून गेलेला आहे. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काय काय घडामोडी घडलेत, dhananjay mundeंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि ज्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा घेईपर्यंत हे सगळं प्रकरण उचलून धरलं ते म्हणजे suresh dhas. Suresh dhas देखील एक कोणाचे तरी आका आहेत, हे देखील या सगळ्या प्रकरणात समोर आलं. कारण तो khokya bhosle, मला खरं तर ॲक्च्युली पोलिसांना काही बोलायचं नाही आहे, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिस मुद्दामहून उगाच बदनाम होत आहेत किंवा ज्यांच्या हातामध्ये हे सगळं गृह खातं आहे त्या गृहमंत्र्यांच्या नाकर्तेच्या कार्यामुळं पोलीस खातं बदनाम होते. साधी सिंपल गोष्ट आहे बघा ना, हा खोक्या त्या TV9च्या पत्रकाराला सापडतो, जवळजवळ 25-26 अर्ध्या तासाची इंटरव्ह्यू देतो, मुलाखत देतो. त्या मुलाखतीमध्ये तो स्पष्टपणे सगळ्या गोष्टी मान्य करतो, सांगतो की हो मी त्या कुटुंबाला मारहाण केले, त्या मारहाणीचं कारण देखील सांगतो, 200 हरणांची कत्तल केली त्याच्याबद्दल देखील हे सगळं करतो. मला काय वाटतं माहिती आहे का, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेश धसांचा सगळ्यात जास्त रोल आहे का ह्याची देखील चौकशी करणं गरजेचं आहे. कारण त्यांच्या सांगण्यावरून तर तो TV9चा पत्रकार त्या ठिकाणी गेला नसेल आणि त्या खोक्या भोसल्याची इंटरव्ह्यू घेतली नसेल. बरं, इंटरव्ह्यू घेतल्यानंतर हा khokya bhosle फरार होतो, अजूनपर्यंत तो पोलिसांना सापडत नाही. म्हणजे पत्रकारांना आरोपी सापडतात परंतु पोलिसांना आरोपी सापडत नाहीत. याचा अर्थ तुम्ही विचार करा की पोलिसांना किती बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे. अरे याच महाराष्ट्राच्या पोलिसाचा जगामध्ये डंका वाजला जातो, या मुंबई पोलिसांचा पूर्ण जगामध्ये डंका वाजला जातो की कशा प्रकारे या ठिकाणी आलेले त्या अतिरेक्यांना ठोकलं गेलं. आणि एवढं सगळं असताना देखील अशा प्रकारच्या घटनांमध्ये मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलिसांची बदनामी करायची. खरं तर या बदनामी करण्यामुळं महाराष्ट्र पोलिसांनी गृहमंत्र्यांवरती मानहानीचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. एवढी लाचारी, इतकी लाचारी, पत्रकारांना आरोपी सापडतात आणि त्या पोलिसांना आरोपी सापडत नाहीत. तो कृष्णा आंधळे अजून फरार आहे. या सगळ्या प्रकरणाला, santosh Deshmukh हत्या प्रकरणाला आपण खोक्या भोसल्यावरती एक वैयक्तिक व्हिडिओ बनवूया. ह्याचा आका कोण आहे आणि ह्या आकाचा काय धंदा आहे त्याच्यासाठी आपण एक वेगळा विशेष व्हिडिओ बनवूया. परंतु आज आपण तुम्हाला सांगणार आहे की संतोष अण्णा देशमुखांच्या घटनेला 90 दिवसांपेक्षा जास्त कालावधी हा उलटलेला आहे आणि आज केज तालुक्यामध्ये या ठिकाणची सगळे पहिली सुनावणी ही पार पडणार आहे केज न्यायालयामध्ये. ह्या न्यायालयाच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ujwal nikaमांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली होती, बरोबर. पण आजच्या ह्या सुनावणीला ujwal nikam हजर राहणार नाहीत. पहिल्याच सुनावणीला ujwal nikam हजर न राहणं हे पोटदुखीचं कारण दिसते.
कारण असं सांगण्यात येते की त्यांची तब्येत खराब आहे आणि तब्येत खराब असल्यामुळे पहिल्या सुनावणीला ujwal nikam त्या ठिकाणी हजर राहणार नाहीत. खरं तर पहिल्या सुनावणीच्या वेळेला कायदा असा सांगतो की पहिल्या सुनावणीच्या वेळेला जे काही मुख्य आरोपी असतात ह्या आरोपींना त्या ठिकाणी फिजिकली हजर करणं महत्त्वाचं असतं. त्यांची तोंड ओळख केली जाते न्यायालयासमोर, जजसमोर. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ujwal nikam ह्या सगळ्या गोष्टीला फाशीपर्यंत लावून धरणार आहेत. त्यामुळे ujwal निकमांनी या आरोपींना न्यायालयामध्ये भेटणं अत्यंत गरजेचं होतं किंवा त्या ठिकाणी पूर्ण बीडमधली, मस्साजोगमधली आणि पूर्ण केज तालुक्याची जनता त्या ठिकाणी न्यायालयामध्ये हजर राहणार आहे. स्वतः संतोष देशमुखांचे भाऊ dhananjay Deshmukh स्वतः त्या ठिकाणी हजर राहणार आहेत. ह्या सगळ्या प्रकरणावरती ह्या सगळ्या लोकांना थोडासा तरी दिलासा मिळाला असता ujwal nikam जर त्या ठिकाणी पोहोचले असते तर. पण आज त्या ठिकाणी सुनावणी पार पडणार आहे. त्यांचे दुसरे सहकारी सरकारी वकील म्हणून जे कोल्हे आहेत ते कोल्हे त्या ठिकाणची सगळी सुनावणी बघणार आहेत. मला ना थोडंसं वास येतो ह्या सगळ्या गोष्टीमध्ये की कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी दबावाखाली सगळ्या सुरू आहेत. म्हणजे बघा ना, ujwal nikam हे खासदारकीची निवडणूक लढवतात भाजपच्या पक्षातून. त्याच भाजपच्या आमदारांनी सुरेश धसांनी हे सगळं प्रकरण उचलून धरलं आणि भाजपचे जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे devendra fadanvis यांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत dhananjay munde, ज्यांच्यावरती हे सगळे आरोप होतात. म्हणजे हे सगळे लोक एकच आहेत. जनतेला मूर्खात काढायचं, एकाने आवाज उठवायचा, दुसऱ्याने ते प्रकरण दाबून धरायचं आणि तिसऱ्याने दुसरा मार्ग दाखवायचा. आता मला सांगा की ujwal nikam यांनी खासदारकी लढवली होती भाजपच्या पक्षातून, भाजपचे जवळचे मित्र dhananjay munde. आता ujwal निकमांना धनंजय मुंडेंच्या विरोधात आणि वाल्मिक कराडच्या विरोधात ही केस उभी करायची, वाल्मिक कराडला आणि त्यांच्या सगळ्या आरोपींना फासावरती घेऊन जायचे. त्याच वाल्मिक कराडचा अत्यंत जवळचा माणूस आहे dhananjay munde, धनंजय मुंडेंचा जवळचा माणूस आहे devendra fadanvis आणि देवेंद्र फडणवीसचा जवळचा माणूस आहे ujwal nikam. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचं जर आपण इंटरलिंकिंग बघितलं तर एकमेकांशी जुळलं जाते. मग ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणि आज त्याच गोष्टीला पाणी घालणारी गोष्ट, असं खतपाणी असं घालणारी गोष्ट घडली की आज पहिली सुनावणी आहे. पहिल्या सुनावणीला ujwal nikam त्या ठिकाणी हजर राहत नाही आहेत, तब्येतीचं कारण सांगितलं जाते. मला मुळात ही गोष्ट कळत नाही की ज्या अत्यंत महत्त्वाच्या दिवशी तब्येती कशा काय या सगळ्या लोकांच्या बिघडतात. बघा ना, ज्या वेळेला धनंजय मुंडेंचा राजीनाम्याची मागणी जोर धरायला लागली, धनंजय मुंडेंच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, नंतर त्यांना कुठला तरी वेगळा न बोलण्याचा आजार झाला म्हणून ते हॉस्पिटलाइज झाले. किती घटना घडल्या ना. म्हणजे ह्यांचं काहीतरी ठरलेला एक कोड आहे हा. जर का आपल्यावर ते संकट आलं की आपण तब्येतीचं कारण पुढं करायचं. म्हणजे लहानपणी आपण तुम्ही आम्ही सगळे शाळेमध्ये जाताना बघा, आपल्याला जर शाळेत जायचं नसेल तर आपण काय सांगायचो, माझी तब्येत बरी नाही, माझ्या पोटात दुखते, माझ्या इथं दुखते, ते दुखते. हेच लोकं शिकून हे राजकारणात मोठं झाल्यानंतर या सगळ्या प्रकारच्या गोष्टी करतायत.
किती लाजीरवाणी गोष्ट तुम्हाला बघायला मिळेल की आज इतकी महत्त्वाची घटना असताना देखील या सगळ्या प्रकरणातला सरकारी वकील त्या ठिकाणी पोहोचत नाही आहे, जो मुख्य सरकारी वकील आहे. आणि ही सुनावणी खरं तर इतका दबाव आज मुंडे साहेबांचा बालेकिल्ला गड मानला जातो परळी आणि तो सगळा पार्ट केज. खरं तर ही सुनावणी जिल्ह्याच्या बाहेर घ्यायला पाहिजे होती, जेणेकरून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवरचा दबाव हा कमी झाला असता किंवा त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या कुठेतरी चान्सेस दिसले असते. पण ही सुनावणी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये न घेता त्या जिल्ह्यामध्ये घेतली, ज्या तालुक्यामध्ये घेतली, ज्या तालुक्यांमध्ये हे सगळ्या आमदारांचे, ह्या सगळ्या आमदारांच्या चेल्याचपाट्यांचे सगळं राज्य चालतं. ह्यांच्या अहो वाल्मिक कराडांशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही. त्या वाल्मिक कराडांवरती त्या तालुक्यामध्ये सुनावणी होणार आहे आणि ही सुनावणी म्हणा किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये किती प्रकारे किती पद्धतीनं न्याय मिळेल हे आपल्याला सगळ्याला कळायला पाहिजे. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी एक आरोपी फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. अजूनपर्यंत हा पोलिसांच्या हाताला सापडत नाही. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी, CIDनी, ED आपले जे काही याच्यामध्ये SIT लागलेले, ह्या SITने आणि CIDनी आत्तापर्यंत एकाही मुद्द्याचं म्हणजे एकही मुद्दा प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी स्पष्ट केला नाही की अजूनपर्यंत आम्ही त्या कृष्णा आंधळेला का पकडू शकलो नाही. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपींना पकडण्यासाठी हजर म्हणजे सरेंडर व्हायची का वेळ येते. आता हा khokya bhosle ह्यांनी कोर्टामध्ये न्यायालयीन कोर्टामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज टाकलेला आहे, पण तो पोलिसांना सापडत नाही, वकिलाला सापडतो, परत तुम्हाला सांगतो पत्रकारांना सापडतो, बाकी सगळ्यांना सापडतो. बाकी त्याला ज्या ज्या वेळेला समोर येऊन बोलायचं त्यावेळेला तो येऊन बोलतो, परत तो लपतो. ह्याचा अर्थ असा आहे ना की पोलीस त्याला शोधतच नाही आहेत. दोन पोलिसांच्या टीम त्याच्यासाठी शोधण्यासाठी तयार केलेत, पण ती पोलीस नक्की कुठल्या मार्गाला शोधतायत आणि कुठल्या कुठल्या दिशेला शोधतायत हे त्याच्या न शोधण्यावरनं किंवा न पकडण्यावरनं समजून येतं ना. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये जर 150 आणि 200 हरणांची जर तस्करी झाली असेल तर विचार करा, लॉरेन्स बिश्नोईनी सलमान खाननी एक काळवीट मारलं म्हणून त्याचं जीवन आणि जगणं मुश्किल करून सोडले. या ठिकाणी जर ह्या खोक्या भोसल्यांनी 150 ते 200 हरणांची हत्या करून त्यांचं मटण खाल्लेलं आहे, म्हणजे विचार करा की तुम्ही या लॉरेन्स बिश्नोईच्या जर कानावरती ही गोष्ट गेली तर ह्यांची काय परिस्थिती होईल. कारण लॉरेन्स बिश्नोईला मोठं कोणी केलं, यांनीच केलं ना. पाठीमागच्या 15-20 वर्षानंतर 15 वर्षाची सत्ता कोणाची आहे देशाच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ह्यांनी देखील ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि नैतिक जबाबदारी स्वीकारून ह्या खोक्या भोसल्याची नैतिक, कारण कसं आहे माहिती आहे का, बीड आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये बघितलं तर प्रत्येक प्रकाश सोळंके, आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला असं वाटायला लागलं आहे की दबाव कुठेतरी कमी करण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ बाहेर आणायचे आणि त्यांना परत बोलायला शब्द राहू नये की बाबा तुम्ही कसं काय तुमचे स्वतःचेच कार्यकर्ते एवढे अशा अशा प्रकारचे कांड करतायत तर तुम्ही दुसऱ्यांवरती कसं काय आवाज उठवतात. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ह्या आमदारांचे बोलणं बंद करण्यासाठी, आवाज कमी करण्यासाठी ह्या सगळ्या प्रकरणांना बाहेर काढलं जाते, हा एक समजून येतो आपल्याला. कारण संदीप क्षीरसागरांचा एक तो ऑडिओ कॉल हा जुना आहे, निवडणुकीपूर्वीच आहे, त्याला आत्ता बाहेर काढलं जाते, चुकीचाच आहे तो, पण निवडणुकीपूर्वीच आहे. आणि प्रकाश सोळंकेंचा तो त्यांचा पुतण्या मारहाण करतो, ह्या सुरेश धसांचा कार्यकर्ता खोक्या, म्हणजे सगळे बीडचे नेते आहेत ना, ह्यांनी आपापल्या पद्धतीनं आपापल्या सोयीनुसार हे गुंड पाळून ठेवलेले आहेत, जेणेकरून ह्या सगळ्या लोकांचा हाच धंदा असू शकतो. कदाचित संतोष अण्णांची आमची हत्या झाल्यामुळं वाल्मिक कराडचा धंदा उघड झाला आणि वाल्मिक कराडमुळं बाकीच्या लोकांचा धंदा उघड झाला, पण हे सगळं सर्रास त्या ठिकाणी चालू आहे. आपापल्या नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक जबाबदारी स्वीकारून नियतीनुसार आपापले राजीनामे देऊन मोकळे व्हायला पाहिजेत. आज ujwal nikam हे सरकारी वकील असताना देखील पहिल्या सुनावणीला केस कोर्टामध्ये हजर न होणं यासाठी फडणवीसांची, मुंडेंची आणि इतर लोकांची काहीतरी मिलीभगत आहे का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा की का नाही आज ujwal nikam पहिल्या सुनावणीला. इतके अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा आहे, हे अत्यंत महत्त्वाची केस आहे आणि जर का ujwal nikam त्या ठिकाणी गेले असते तर एक दिलासा मिळाला असता सगळ्या समस्त राज्यातील जनतेला. परंतु ujwal nikam त्या ठिकाणी न पोहोचणं ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यांना पोहोचू दिलं जात नाही आहे की त्यांना स्वतःहून पोहोचायचं नाही आहे त्या ठिकाणी? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.